तर कसं का मंडळी, तर पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी pramod gahala आणि तुम्ही बघत आहात pramod gahala हा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आम्ही 2-3 दिवसापूर्वी एक गाणं शूट केलेलं होतं, आम्ही रानाची पाखरं. तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे त्या गाण्याला. तर आम्ही एक नवीन गाणं घेऊन येत आहेत स्मित म्युझिक प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर. परेश दादांचा चॅनल आहे आणि भरपूर अशी त्यांच्या चॅनलवर सॉन्ग आलेले आहेत आणि खूप अशी सॉन्ग गाजलेले सुद्धा आहेत. तर आम्ही एक नवीन गावठी सॉन्ग घेऊन येत आहेत. ते सॉन्ग शांताराम वाघदादा यांनी गायलेलं आहे आणि संजना रावते यांचा आवाज त्याच्यामध्ये आहे. तर लवकरात लवकर हे 2-3 दिवसात तुम्हाला परेश दादांच्या चॅनलवर म्हणजेच स्मित म्युझिक या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. आणि आम्ही कसं सॉन्ग शूट करतो ते पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, मेकिंग व्हिडिओ. तर आपले हिरोईन आहे स्वातीताई आहेत, तसेच सुभाषदादा आहेत, रेणुकाताई आहेत, तसेच आपले ज्यांच्या चॅनलवर हे गाणं येणार आहेत ते खास आपले व्यक्ती म्हणजेच परेशदादा आणि कॅमेरामॅनसुद्धा आहेत. आपल्याकडे भरपूर असे कॅमेरेसुद्धा आहेत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बघायला चलो, जायला लागेल, पाहुणा जायला लागेल आपल्याला. हा? लांब जायला लागेल आपल्याला. इकडे नाही मला. चल पटापट. चलो, सासरवाडी जायचं आहे ना. लागेल ना? आहे का नाही तर? तर मित्रांनो, फायनली आम्ही सॉन्ग शूट केलेला आहे. खूप म्हणजे खूप कॉमेडी असं सॉन्ग आहे, लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. तसेच ॲक्टर्स आपली स्वातीताई आहे, खूप भारी ॲक्टिंग केलेली आहे त्यांनी. तसेच आपले ॲक्टर सुभाषदादा आहेत, खूप म्हणजे खूप कॉमेडी असे कलाकार आहेत, ते खूप भारी ॲक्टिंग केलेलं आहे. आणि तसेच ज्यांच्या चॅनलवर सॉन्ग येणार आहे ते आपले परेशदादा, तर स्मित म्युझिक या चॅनलवर येणार आहे. तसेच मी पण त्याच्यामध्ये छोटा मोठा रोल केलेला आहे, लवकर बघायला भेटेल. खूप म्हणजे खूप भारी असं ते सॉन्ग झालेलं आहे. तर गाण्याचे बोल आहेत मेल्या सोड माझा हात केलं धर धर सुजेडात, खूप म्हणजे खूप असं कॉमेडी सॉन्ग आहे. तर दादा, काय मत आहे तुमचं, कशा प्रकारे सॉन्ग आपलं शूट झालं?
या गाण्याची बघितलं तर आता एक पूर्ण शूटिंग कंप्लीट झाली आणि या गाण्यामध्ये सगळ्यांनी अगदी चांगला प्रतिसाद दिला, चांगल्या प्रकारे कामगिरी केली. या गाण्याचं म्युझिक कौशिक वाडे अतिशय चांगल्या आणि उत्तम प्रकारे त्याला म्युझिक दिलेलं आहे. त्याचबरोबर या गाण्याचं गायन आपली संजनाताई, त्याचबरोबर शांतारामदादा वाघ यांनी उत्तम प्रकारे केलेलं आहे. गाण्याचे गीतकार देखील शांतारामदादा आहेत. हे गाणं स्मित म्युझिक चॅनलवरती येत्या येत्या 4-5 दिवसात तुम्हाला पाहायला मिळेल.
बघायला भेटेल.
तर मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे त्या चॅनलची, स्मित म्युझिक. तर नक्कीच जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.